ओम काळेश्वरी. शारदीय नवरात्रीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आजपासून शारदीय नवरात्र चालू होते. बऱ्याच महिला, माता भगिनी, पुरुषांनी उपवास धरलेले आहेत. बऱ्याच जणांना श्रद्धा खूप असते, पण कामामुळं किंवा वयामानामुळं किंवा शारीरिक आरोग्य ठीक नसल्यामुळं उपवास धरणं शक्य होत नाही. त्यामुळं श्रद्धेपोटी ते बसता आणि उठता उपवास धरतात. तर बसता उठता उपवास हा कधी धरायचा आहे? तर आज घटस्थापना आहे, आज उपवास धरायचा आहे. उद्या मंगळवार तेवी तेवीस तारीख, तर उद्या संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. आणि उठता उपवास तीस तारखेला धरायचा आहे आणि एक तारखेला संध्याकाळी सोडायचा आहे. तसंच बऱ्याच जणांचं सोळा सोमवारचं व्रत असतं. तर सोळा सोमवारच्या व्रताला संध्याकाळी बरेच जण चुरम्याचा लाडू खाऊन उपवास सोडत असतात किंवा मलिदा खाऊन उपवास सोडत असतात. तर त्यांनी आज तो नैवेद्य देवाला दाखवायचा आहे आणि उद्या उपवास सोडायचा आहे आणि उद्या आजचा नैवेद्य उद्या उपवास सोडताना खायचा आहे. तर अशा पद्धतीने बसता उठता उपवास धरा. परत एकदा सर्व भाविक भक्तांना, माता भगिनींना शारदीय नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आई काळूबाई सर्वांचं भलं करो आणि ह्या नवरात्रीचा आशीर्वाद, कृपा दृष्टी सर्वांवरती राहो. काळूबाईच्या नावानं चांग भले. बोल ग मांढरच्या काळूबाईचं चांग भले.
जमन्वहम्.